स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आपला पहिला ब्लॉग व्हिडिओ बनवणार आहोत. STAR AUTO SERVICE WAKAD येथे आपली गाडी सर्व्हिसिंगला घेऊन जाणार आहोत. दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये किती पार्ट व गाडी कशी सर्व्हिसिंग करून मिळेल हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. ब्लॉग बनवायचं म्हणलं तर पार्टनरची गरज लागते भावांनो. आपला पार्टनर अभि दादा येतोय, दोन मिनिट वेट करूयात.
A few moments later.
मग का भावांनो अभिदादा आला, मस्त नमस्कार केला आपल्याला. मग म्हणलं निघाव इथून आता अभिदादाला. मग का आम्ही निघालो दोघंजण STAR AUTO SERVICE वाकडला.
In three hundred meters, turn right onto Shri Mahakaleshwar Road.
Twenty minutes later.
मग काय भावांनो पोचलो की STAR AUTO SERVICE वाकडला. अभिदादा काय व्हिडिओ चालूच ठेवला होता मागं बसून. तरी भावांनो आपण पोचलेलो आहोत स्टार ऑटो सर्व्हिसेसला. तरी आपण बघूयात आपली गाडी गाडी कशी आहे आणि कशी करतील हे. गाडी एकदम भंगार झालेली आहे भावांनो. गाडीची कंडिशन बघू शकता भावांनो तुम्ही, गाडी म्हणजे किती खराब झालेली आहे. यांनी आता यांच्याकडून सर्व्हिसिंग करून घेतल्यानंतर बघू आपण गाडी कशी होते आपली. तेवढ्यात काय शिवाभाऊ आला की आपला हे विचारला सर्व्हिसिंग करायचं आहे का म्हणून, घेतला गाडी आणि निघाला राऊंड मारायला. म्हणजे गाडीत काय काय खराब आहे, कोणते पार्ट गेलेले आहेत ते समजून जातं ना त्यांना.
A few moments later.
Shivabhau अजून आलेला नाही आहे भाऊ, आपण थोडा वेट करूयात. इकडे आपला अभिदादा बघा मस्ती करतोय. एवढ्यात झाली शिवादादाची एंट्री, वापस आली गाडी घेऊन. चला भैयांनी आपली गाडी सुखरूपपणे आणलेली आहेत वापस. बघूया त्यांच्याकडून सगळी माहिती घेऊयात, किती रुपयाला कसं काय सगळं सगळं माहिती करून घेतो, तुम्हाला पण सांगतो. मग शिवा सर, आपली गाडी किती रुपयामध्ये सर्व्हिसिंग करून मिळेल?
तुमची गाडी सर्व्हिसिंग दोनशे नव्याण्णवमध्ये सर्व्हिसिंग होईल.
हां
त्याच्यामध्ये ऑइल चे ऑइलचे वेगळे लागतील.
हो,
त्याच्यामध्ये थर्टी पॉईंट जे हे हे चेक होतील.
हे थर्टी पॉईंट चेक होऊन जातील. हां
त्याच्यामध्ये bearing, air filter, spark plug हे सगळं चेक होऊन जाईल.
हां
व्हील बेरिंग, लायनर हे सगळं चेक होऊन जाईल.
हां आणि
बाकी क्लच, ॲक्सिलेटर, केबल जे जे काही जाम आहे ते चेक होऊन जाईल.
हां
त्याच्यामध्ये जे जे पार्ट जे लागतील ते चेंज करायला लागतील, त्याचे पार्ट पैसे वेगळे लागतील.
जे कोणते पार्ट आपल्याला नवीन टाकायचे असतील त्याचे पैसे वेगळे लागतील. दोनशे नव्याण्णवमध्ये वॉशिंग ॲड आहे ना?
होम वॉशिंग होऊन जाईल.
हां ठीक आहे, चालते, करा मग गाडी रेडी. हे आपल्या अभि दादा इथं मजे घेतात फक्त. बघूयात गाडी कशा प्रकारे सर्व्हिसिंग करून मिळते. बघू शकता मित्रांनो, आपल्याला येऊन इथे दहा मिनिट पण झालेले नाही आहेत. यांनी गाडी सर्व्हिसिंगला पण लावली आपली, स्टार्टिंग पण केलेत. मागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, ते थोडा धुराळा बसले, साफ करून घेतो मी. जय भीम जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली गाडी कशा प्रकारे सर्व्हिसिंग करून देतात हे. लवकरात लवकर आपली गाडी सर्व्हिसिंग करून आपल्याकडे देऊन टाकतात. सर्व पार्ट एकदम व्यवस्थितपणे चेक करून घेतात. जे कोणते पार्ट खराब झाले असतील किंवा खराब झाले असतील ते चेंज करायचं असेल तर ते आपल्याला विचारूनच करतात. अभिदादा म्हणला माझी पण गाडी घेऊन येतो म्हणून अभिदादा बघायला गेला तिथे सर्व्हिसिंग कसं करतात. त्याला पण आवडली गाडी सर्व्हिसिंग.
अभी
मजा आएगा ना भिड़ो.
सर्व्हिसिंग करायची स्टाईल पद्धत त्यांची. दोघं तिघंजण मिळून गाडी त्यांनी लवकरात लवकर सगळे एक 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 पार्ट असे तीस पार्ट व्यवस्थित चेक करतात. मी पण थोडं बघितलं गाडीकडे. शिवादादा म्हणत होते याच्यातलं पार्ट चेंज करावं लागेल, खराब झालं त्याच्यामुळे जाम जाते गाडी, म्हणजे आवाज येतोय. मी पण म्हणलं करून टाका की चेंज. मग काय तिने लागले तयारीला. बघू शकता मित्रांनो, ज्या पार्टमध्ये आपला हात जाणार नाही तेथे एअरचा वापर करून ते साफसफाई करून घेतात. एकदम व्यवस्थितपणे व एकदम क्लिअर क्लिअर काम होऊन जातं भावांनो. इथे तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आपल्या गाडीचं ऑइल फिल्टर पण खराब झालेला होता, ते भैयाने चेंज करून घेतलेलं आहे. अभिदादा काय खूप खुश होता, खूप दिवसानंतर न भेटला होता ना. त्यांचं नाव काय? तुमचं नाव का हो भैया? तुम्हाला विचारलोच नाही. शिवा, शिवाजी the boss. इथे आल्यानंतर ना भावांनो तुम्हाला फ्री वायफाय सुद्धा मिळणार आहे. जवळ तुमची गाडी सर्व्हिसिंग होत आहे तवर तुम्ही इथे बसून एंटरटेनमेंट करू शकता. इथे बसण्यासाठी पण खूप उत्तम सोय आहे. कोणता ऑइल टाकता भैया तुम्ही?
मोबिलचं.
मोबिलचा का? ठीक आहे ठीक आहे. ऑइल पण चांगलं टाकतात हे. कमीत कमी तीन हजार किलोमीटरपर्यंत तरी तुम्हाला ऑइलचा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. एक नंबर ऑइल आहे. शिवाभाऊ मला म्हणत होते गाडीचं मीटर काट्याची वायर खराब झाली. मी म्हणलं घ्या बदलून, मीटर काट्याची वायर लागेल ना. थोडक्यात भावांनो आपल्या गाडीचे टोटल पार्ट चेक करून मिळतात इथे, काही इश्यू नाही आहे, सगळं व्यवस्थितपणे क्लिअर क्लिअर काम होऊन जातं इथे. इथे वायफाय फ्री आहे भावांनो, पण तुमच्या भावाकडे जिओ फाय जी आहे. सर्व्हिसिंग झाल्यानंतर ना शिवाभाऊ म्हणले की एक राऊंड टाकून येतो, म्हणजे गाडीचे सर्व पार्ट व्यवस्थित झालेत की नाही हे सगळं समजून जाईल. मग गेले जाऊन येतो म्हणून. इथं बघा भावांनो आपल्या गाडीचा डस्ट किती पडलेला आहे. पावसाळ्यात पुण्यात गाडीचे हेच हाल होतात. वॉशिंगला घेऊन गेले गाडी आपली, ये लवकर पळ.
अभि भाऊ आलेले आहेत आपल्या इकडं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आपल्या अभिदादाची तब्येत जरा जास्त असल्यामुळे आपला अभिदादा काय जास्त वेळ थांबू शकत नाही, बसला की जाऊन मग मध्ये. आपल्या गाडीची वॉशिंगसुद्धा इथे खूप व्यवस्थितपणे होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. मग भावांनो वॉशिंग करतोय, कशी दिसते ब्लॅक परी होऊन व्हाईट परी. मग भावांनो बघू शकता गाडी आपली सर्व्हिसिंग आणि वॉशिंग झाल्यानंतर कशी दिसते, एकदम नवीन ना, असं वाटते की शोरूममधून आत्ताच काढून आणली आहे गाडी. एकच नंबर दिसत होती गाडी. सर्व काही झाल्यास भावांनो गाडीला आपल्या ऑइलिंग करून देतात. सगळीकडे जिथे जिथे ऑइल करायची गरज असते तिथे तिथे ऑइलिंग करून देतात. आणि भावांनो हे बघू शकता तुम्ही, हे एवढे तीस पॉईंट हे गाडीचे आपल्या चेक करून देतात, बघू शकता तुम्ही डिटेलमध्ये. आणि जर कोणाला फ्रँचायसी घे घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मग काय भैयाजी बिल पावती घेऊन बिल काउंटरकडे निघाले. बघूयात आता बिल किती होत आहे.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए.
बघू शकता भावांनो तुम्ही बिल एकोणीसशे एकोणीस रुपये झालेलं आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आलात तर त्यांनी दहा टक्के सूट देतील तुम्हाला. दहा टक्के सूट मिळून जाईल ना शिवा सर? ठीक आहे भावांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. मग काय भावांनो बिल पे करून घेतलं. गाडी नंबर एक झालेली आहे. वॉशिंग कोटिंग फिटिंग सगळं यांच्याकडून असते. दोनशे नव्याण्णवमध्ये सगळं आपला कार्यक्रम ओके आहे. सर्व्हिसिंग वर्व्हिसिंग तीस पार्ट यांनी चेक करून आपल्याला म्हणजे गाडी सर्व्हिसिंग ओके मध्ये करून देतात. काही प्रॉब्लेम नाही. भैया पण राऊंड मारून आले, अभि भाऊ पण राऊंड मारून आले. मी पण बघितले गाडी एक नंबर झालेली आहे. गाडी वॉशिंग पण सर्व्हिसिंग पण एक नंबर झालेला आहे. ऑइल तर एकच नंबर टाकले त्यांनी, मस्त आहे. आणि बिलमध्ये पण डिस्काउंट देते थोडंफार, ते म्हणजे आपल्याला पण बरं वाटतं. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.